नमस्कार, mudda dot com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, वेळोवेळी आपण पीक विम्याबद्दल माहिती दिली होती आणि त्या माहितीचा लाभ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत गेलेला आहे. प्रत्येक शेतकऱ्याला तो पीक विमा मिळालेला आहे, परंतु अद्याप देखील काही शेतकरी बाकी आहेत, त्या शेतकऱ्यापर्यंत तो लाभ मिळालेला नाही. मग ते शेतकरी वाट बघत आहेत की तो पीक विमा त्यांना मिळणार आहे का, तो मिळणार असेल तर कधी मिळणार आहे? कारण बरेच दिवस झालं फक्त पीक विमा आज मिळणार आहे, उद्या मिळणार आहे, परंतु अद्याप देखील शेतकऱ्याच्या खात्यावर एक रुपया हे देखील आलेला नाही. मित्रांनो, ही रक्कम लवकरच शेतकऱ्याच्या खात्यावर वितरित होणार आहे अशा प्रकारची माहिती कृषी विभागाने दिल्यानंतर आपण व्हिडिओ बनवणार आहे, सुरुवात केलेली आहे. परंतु बऱ्याच दिवस झालं हे सगळं चालू असताना रब्बी पीक विमा राहिलेला आहे दोन हजार तेवीस बावीसचा काही लोकांना मिळालेला होता. फक्त दहा टक्के शेतकऱ्यांना ती रक्कम दिलेली आहे, बाकीची रक्कम शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली नाही. मग ही रक्कम शेतकऱ्यांना मिळणार कधी, अशा प्रकारची जी बा माहिती आता शेतकरी विचारू लागलेले आहेत. त्याचं उत्तर मित्रांनो असं आहे की आता पंचवीसशे रु कोटी रुपये जे दिलेले आहेत महाराष्ट्र शासनाने आणि कंपनीने, जो हिस्सा आता कंपनीला मिळालेला आहे त्याच्यामुळे कंपनी ही लवकरच तुमच्या खात्यावर वर्ग करणार आहे. कारण रब्बी पीक विमा बऱ्याच दिवसांना रखडलेला आहे. बरेच शेतकरी दोन वर्षापासून त्या पीक विम्याची वाट बघत आहेत, परंतु अद्याप देखील त्यांच्या खात्यावर हे पीक विमा आलेला नाही. मित्रांनो, हे लवकरच पीक विमा त्यांच्या खात्यावर येईल आणि पीक विमा त्यांच्या खात्यावर आल्यानंतर त्या पीक विम्याबद्दल मी तुम्हाला अपडेट वेळोवेळी देणार आहे की कोणत्या शेतकऱ्याला किती पीक विमा मिळणार, हे सगळ्या गोष्टी आपण अपडेटमध्ये देणारच आहोत. तुर्तास असं समजतं की पंचवीसशे कोटी रुपये महाराष्ट्र शासनानं आणि ते कंपनीला वर्ग केलेले आहेत. त्याच्यामुळे लवकरात लवकर राज्य हिस्सा आणि केंद्र हिस्सा मिळाल्यामुळे लवकरात लवकर ही शेतकऱ्याच्या खात्यावर ही रक्कम वितरित होईल. जर कुणाला वितरित आता म्हणजे सांगितलेलंच आहे कृषी विभागाने, जर कुणाच्या खात्यावर आले असतील तर आपल्याला कमेंटद्वारे कळवा, कारण आपण वेळोवेळी शेतकऱ्याच्या मदतीचा विषय घेऊन पुढे येत असतो. मित्रांनो, असेच विषय आपण वेळोवेळी मांडणार आहोत. आपलं चॅनल तुमच्यासाठी आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य करा, कारण आपलं चॅनल हे शेतकऱ्याच्या विषयी आतोनात जे काही चाललेलं आहे शेतकऱ्याचं ते प्रत्येक गोष्टीची व्यथा शेतकऱ्यापर्यंत घेऊन जाण्याचं काम हे चॅनल करत आहे. मित्रांनो, लवकरात लवकर शेतकऱ्याच्या खात्यात ही रक्कम येवो आणि शेतकऱ्याला दिलासा मिळो हीच अपेक्षा. धन्यवाद.